तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असं म्हणतात की जर अध्यात्म तुम्हाला चांगला माणूस बनवत असेल तर कदाचित ते अध्यात्मच नाही. अध्यात्माच्या बाबतीमध्ये बऱ्याचदा असा दावा केला जातो की एखादी व्यक्ती जर आध्यात्मिक मार्गावर आहे, एखादी व्यक्ती आध्यात्मिक आहे म्हणजे नक्कीच ती व्यक्ती एक चांगली व्यक्ती असणार. और बऱ्याचदा असा देखील दावा केला जातो की एखादी वाईट व्यक्ती जर का आध्यात्मिक मार्गावर आली तर अध्यात्म त्या व्यक्तीला देखील एक चांगली व्यक्ती बनवतो, चांगला माणूस बनवतो. पण हे खरं आहे? आध्यात्मिक मार्गावर असलेला कुठलाही माणूस हा एक चांगला माणूस असतो किंवा आध्यात्मिक मार्गावर जर एखादा वाईट मनुष्य आला तर खरंच अध्यात्म त्याला चांगलं बनवतं? यामध्ये कितपत तथ्य आहे? हा संपूर्ण विषय आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. सो सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. ओके, आता सगळ्यात पहिल्यांदा हे समजून घेऊयात की चांगला माणूस म्हणजे काय. म्हणजे हा समाज कुठल्या प्रकारच्या माणसाला चांगला माणूस कन्सिडर करतो? तर जो माणूस नैतिकतेने वागतो, morals फॉलो करतो, त्याला आपला समाज चांगला माणूस कन्सिडर करतो. जो मनुष्य विनम्रतेने वागतो, नम्रतेने वागतो, त्याला हा समाज चांगला माणूस कन्सिडर करतो. जो माणूस दयाळू असतो त्याला आपण चांगला माणूस कन्सिडर करतो. किंवा जो माणूस संयमी असतो त्याला आपला समाज एक चांगला माणूस कन्सिडर करतो. म्हणजे जर का तुम्ही नैतिकता फॉलो करत असाल, तुमच्यामध्ये विनम्रता असेल, तुमच्यामध्ये दयाळूपणा असेल आणि तुमच्यामध्ये बऱ्यापैकी संयम असेल, तर या सगळे गुण तुमच्यामध्ये असतील तर तुम्हाला एक चांगला माणूस म्हणून कन्सिडर केलं जातं. थोडक्यात काय तर समाजमान्य वर्तन ज्या व्यक्तीचं आहे त्या व्यक्तीला एक चांगली व्यक्ती, एक चांगला माणूस म्हणून आपण कन्सिडर करतो. पण मग आता इथे हा मुद्दा येतो की या सगळ्या गोष्टी आपल्यामध्ये केवळ अध्यात्मामधून येतात का? या सगळ्या गोष्टी सामाजिक स्तरावर येतात, मानसशास्त्रीय स्तरावर येतात. म्हणजे या अशा गोष्टी आहेत ज्या गोष्टी समाजनिर्मित आहेत किंवा मानवनिर्मित आहेत. असं असताना मग या गोष्टी आपण कुठल्या कुठल्या मार्गाने मिळवू शकतो? तर सगळ्यात पहिल्यांदा या गोष्टी आपण संस्कारांमधून मिळवू शकतो. म्हणजे आपले आईवडीलच आपल्यावर जन्माला आल्यापासून हे संस्कार करू शकतात की बाबा रे तू नैतिकतेने वाग, तुझ्यामध्ये विनम्रता असू दे, तुझ्यामध्ये दयाळूपणा असू दे, तुझ्यामध्ये बऱ्यापैकी संयम असू देत. सो हे सगळे संस्कार आपण आपल्या आईवडिलांकडून सुद्धा घेऊ शकतो. त्याचबरोबर आपण आपल्या शिक्षणामधून देखील या सर्व गोष्टी आत्मसात करायला शिकत असतो. त्याचबरोबर एखादी व्यक्ती एखाद्या भीतीपोटी देखील या सगळ्या गोष्टी आत्मसात करू शकते. उदाहरणार्थात जर का एखादी व्यक्ती देव, कर्म किंवा स्वर्ग, नरक या गोष्टी मान्य करत असेल, मानत असेल, तर कदाचित त्यामुळे ही व्यक्ती या सगळ्या गोष्टी फॉलो करत असेल. म्हणजे माझा देव आहे, माझा देव माझं वागणं पाहतोय, त्यामुळे मी नैतिकतेने वागायला हवं, नाहीतर तो मला उद्या शिक्षा करेल.
त्यासाठी मी नैतिकतेने वागायला हवं, विनम्रतेने वागायला हवं, दयाळूपणे वागायला हवं. किंवा जर का एखाद्या व्यक्तीचा कर्म मार्गावर विश्वास असेल, आपण केलेल्या कर्माचं आपल्याला असंच फळ मिळतं, सेम फळ मिळतं, यावर जर का एखाद्या व्यक्तीचा विश्वास असेल तर त्यानुसार ती व्यक्ती हे गुण आत्मसात करू शकते की नाही, जर माझ्या कर्माचं मला सेम फळ मिळणार आहे तर त्यासाठी माझं कर्म चांगलं असायला हवं, मग त्यासाठी मी नैतिकतेने वागायला हवं, माझ्यामध्ये विनम्रता असायला हवी. त्याचबरोबर एखादी व्यक्ती स्वर्ग किंवा नर्क या गोष्टी मानत असेल तर त्यासाठी देखील ती व्यक्ती या गोष्टी फॉलो करू शकते. म्हणजे माझं वागणं जसं असेल त्यानुसार मला स्वर्ग मिळू शकतो किंवा नर्कसुद्धा मिळू शकतो. आणि जर का मला स्वर्ग हवा असेल तर क-, तर त्यासाठी मी चांगलं वागणं गरजेचं आहे, त्यासाठी माझ्यामध्ये हे सगळे चांगले गुण असणं गरजेचं आहे. म्हणजे हे जे सगळे गुण आहेत, हे सगळे गुण जर एखाद्या माणसामध्ये असतील तर त्या माणसाला समाजाकडून एक चांगला माणूस अशी मान्यता मिळते. आणि हे सगळे गुण आपण इंटेन्शनली आपल्यामध्ये आणू शकतो, संस्कारांच्या मार्फत आणू शकतो, शिक्षणाच्या मार्फत आणू शकतो, स्वतः ठरवून देखील आणू शकतो. इतकंच नाही तर काही जण असे देखील असतात की लोकांनी आपल्याला मान्यता द्यावी, लोकांनी आपल्याला मान्य करावं म्हणून ते हे संस्कार स्वतःवर करून घेतात, म्हणून ते अशा प्रकारचे गुण स्वतःमध्ये मिळवतात. म्हणजे हा माझा मूळ स्वभाव नाही आहे, तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी हे गुण स्वतःमध्ये आणतोय. यासाठी अध्यात्माची आवश्यकता नाही. जर हे सगळे गुण संस्कारांच्यामुळे आपल्यामध्ये येत आहेत, शिक्षणामुळे आपल्यामध्ये येत आहेत किंवा अजून काही मार्गांमधून हे गुण आपल्यामध्ये येत आहेत, मी हे इंटेन्शनली माझ्यामध्ये हे गुण मिळवू देखील शकतो. तर याचा अर्थ असा होतो की या गुणांसाठी मला अध्यात्माची आवश्यकता नाही. म्हणजे एक चांगला माणूस बनण्यासाठी मला अध्यात्माची आवश्यकता नाही. मी जर मनात आणलं तर मी एक चांगला मनुष्य बनू शकतो. म्हणजे एक चांगला माणूस बनवणं हा अध्यात्माचा उद्देश नाहीये, म्हणजेच एक समाजमान्य व्यक्ती घडवणं हा अध्यात्माचा उद्देश नाहीये. मग अध्यात्माचा उद्देश काय? अध्यात्म काय करतं? अध्यात्माने काय करणं अपेक्षित आहे? अध्यात्माकडून आपण काय अपेक्षा करणं गरजेचं आहे? जी गोष्ट आपण अध्यात्माच्या शिवाय देखील अचीव करू शकतो त्या गोष्टीसाठी नक्कीच आपण आध्यात्मिक मार्गावर येत नाही. मग आपण आध्यात्मिक मार्गावर काय करण्यासाठी येतो? तर आध्यात्मिक मार्गावर आपण आपल्यावर झालेले संस्कार नष्ट करण्यासाठी येतो, आपल्या मान्यता खोडण्यासाठी येतो. आपल्यावर जे संस्कार जन्माला आल्यापासून होत असतात ते संस्कार बऱ्याचदा चांगले पण असतात, वाईट पण असतात, किंवा बऱ्याचदा ते संस्कार आपल्यासाठी सकारात्मक पण सिद्ध होतात आणि नकारात्मक पण सिद्ध होऊ शकतात. हे संस्कार खोडण्याचं काम अध्यात्म करतं. पण का खोडायचेत हे संस्कार? का या मान्यता नष्ट करायच्यात? तर त्यामागचं मुख्य कारण म्हणजे अध्यात्माचं मूळ उद्देश स्वतःचं स्वरूप ओळखणं हा आहे. पण आता इथे हा विषय येतो की काय चूक, काय बरोबर, काय चांगलं, काय वाईट.
काय योग्य काय अयोग्य हे अध्यात्माला कुठे माहिती आहे? कारण अध्यात्म म्हणजे कोण? तर अध्यात्म म्हणजे नैसर्गिक क्रिया, म्हणजे हा निसर्ग असंच समजूयात. या निसर्गाला माहिती आहे का की काय चांगलं काय वाईट, काय योग्य काय अयोग्य हे या निसर्गाला माहिती आहे का? चांगलं वाईट, योग्य अयोग्य, बरोबर चूक या सर्व मॅनमेड संकल्पना आहेत, हे नैसर्गिक नाही. काय योग्य काय अयोग्य हे आपल्याला आपला निसर्ग कधीही सांगत नसतो. काय चांगलं काय वाईट हे आपल्याला आपला निसर्ग कधीही सांगत नसतो. या सगळ्या मानवनिर्मित संकल्पना आहेत. मानवाच्या बुद्धीतून या सर्व संकल्पना निर्माण झालेल्या आहेत. तर अध्यात्म ही नैसर्गिक गोष्ट आहे आणि त्यामुळे आपण इथे हे सगळ्यात पहिल्यांदा लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आध्यात्मिक मार्ग हा नैसर्गिक मार्ग आहे. त्या मार्गावर गेल्यानंतर आपल्याला चांगलं मिळेल की वाईट मिळेल सांगता येत नाही, कारण हा निसर्ग आपल्याला देताना चांगलं आहे की वाईट आहे याचा विचार करून देत नसतो. कदाचित या निसर्गाकडून आपल्याला एखादी गोष्ट मिळाल्यानंतर आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या दृष्टीने ती गोष्ट वाईट पण असू शकते आणि त्यामुळे कदाचित हा समाज मला वाईट माणूस देखील कन्सिडर करू शकतो. मग आता याचा अर्थ असा होतो का की आध्यात्मिक मार्गावर आल्यानंतर मनुष्य वाईट होतो? नाही. आध्यात्मिक मार्ग तुमचा चांगुलपणाचा मुखवटा फाडतो. तुम्ही ओरिजिनल काय आहात, तुमचा मूळ पिंड काय आहे हे तो तुम्हाला स्वीकारायला लावतो. तुमच्या खऱ्या इच्छा काय आहेत, तुम्ही तुमच्यामध्ये सप्रेस केलेल्या भावना काय आहेत, इच्छा काय आहेत, तुम्ही कुठले असे विचार आहेत तुमचे जे तुम्ही तुमच्या आतमध्ये खोलवर दाबून टाकलेले आहेत, या सगळ्या गोष्टी तो तुम्हाला स्वीकारायला लावतो. सगळ्यात पहिल्यांदा तो तुमच्या मान्यता खोडायला सुरुवात करतो आणि तुम्हाला तो हे सांगतो की तुमच्या कुठल्याही इच्छा चुकीच्या नाही आहेत, तुमच्या कुठल्याही भावना चुकीच्या नाही आहेत, कारण हा निसर्ग चूक बरोबर चांगलं वाईट या गोष्टीच मानत नाही. बऱ्याच वेळेला आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असते, जी इच्छा समाजमान्य नसल्यामुळे आपण ती दाबून टाकतो. बऱ्याच वेळेला आपल्या मनामध्ये एखादी विशिष्ट गोष्टीबद्दल विशिष्ट भावना निर्माण होते, पण ही भावना समाजमान्य नसल्यामुळे किंवा या समाजाने त्याला चुकीची गोष्ट म्हणून मान्यता दिलेली असल्यामुळे आपण ती भावना कुठेतरी खोलवर दाबून टाकतो. अध्यात्म असं सांगतं की या समाजाने तुम्हाला ज्या मान्यता शिकवलेल्या आहेत, तुमच्यावर जे संस्कार केलेले आहेत ते सगळे विसरून जा. तुमच्या इच्छा कुठल्याही चुकीच्या नाही आहेत, तुमच्या भावना कुठल्याही चुकीच्या नाही आहेत, तुम्हाला त्या सप्रेस करायची आवश्यकता नाही. आणि त्यामुळे अध्यात्म तुम्हाला तुमचं खरं स्वरूप जाणवून देतो की काय सत्य आहे, तुमचं सत्य स्वरूप काय आहे, जे कदाचित या बाबतीमध्ये सगळ्यांचं वेगळं वेगळं असू शकतं.
तुमच्या मनामध्ये कुठली इच्छा आहे जी तुम्ही समाजमान्य नसल्यामुळे दाबून टाकलेली आहेत? ते तुमचं खरं नेचर आहे, तो तुमचा खरा पिंड आहे, जो पिंड तुम्ही स्वीकारायला हवा. अशा अनेक सप्रेस केलेल्या इच्छा असतात, भावना असतात, राग असतात, ईर्ष्या असतात, ज्या आपण समाजमान्य नसल्यामुळे दाबून टाकलेल्या असतात. त्या सर्व गोष्टी अध्यात्म आपल्याला फेस करायला लावत असतं. या समाजाने आपल्याला मान्यता द्यावी, या समाजाने आपल्याला त्याच्यामध्ये सामावून घ्यावं म्हणून या समाजाने जे संस्कार केलेले आहेत ते आपण स्वीकारतो आणि त्यानुसार आपण बिहेव करायला सुरुवात करतो की नाही, ही गोष्ट करणं चूक आहे असं हा समाज म्हणतोय, ओके मग मी ही गोष्ट करणार नाही, माझी ती इच्छा आहे पण मी ती गोष्ट करणार नाही. आणि जर का या समाजाने मला स्वीकारावं तर मला एक चांगला मनुष्य बनणं गरजेचं आहे, मला एक चांगला माणूस बनणं गरजेचं आहे. आणि त्या चांगल्या माणसामध्ये काय काय असायला हवं, तर या या गोष्टी असायला हव्यात, या या गोष्टी नाही असता कामा. मग ज्या गोष्टी माझ्यामध्ये नाही आहेत त्या गोष्टी मी माझ्यामध्ये आणतो आणि ज्या गोष्टी माझ्यामध्ये आहेत पण त्या समाजमान्य नाही आहेत त्या गोष्टी मी माझ्यामधल्या काढून टाकतो. त्या पूर्णपणे निघून जातच नाहीत, त्या मी माझ्यामध्येच कुठेतरी दाबून ठेवलेल्या असतात. आध्यात्मिक मार्गावर आल्यानंतर त्या गोष्टी वर येऊ शकतात. अशा गोष्टींना हा समाज अनैतिक म्हणतो, वाईट म्हणतो, चुकीच्या म्हणतो. कारण काय वाईट, काय चांगलं, काय चूक, काय बरोबर हे या समाजानेच ठरवलेलं असतं, या निसर्गाने नाही. त्यामुळे या निसर्गाच्या दृष्टीने विचार करता तुमच्यातली कुठलीच गोष्ट चूक नाहीये किंवा कुठलीच गोष्ट बरोबर देखील नाहीये. आणि त्यामुळे आध्यात्मिक मार्गावर आल्यानंतर तुम्हाला आधी स्वतःचं हे रूप लक्षामध्ये येतं की माझं खरं नेचर काय आहे, मला खरं या आयुष्याकडून काय हवंय, मला खरंच माझ्या कुठल्या इच्छा आहेत, मी जे करतोय ते खरंच मी करत राहणं गरजेचं आहे की मी काहीतरी वेगळ्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. एवढे दिवस आपण स्वतःला जे समजत होतो तेच खरं आपण आहोत का? आपण खरंच एक चांगली व्यक्ती आहोत का? म्हणजे या समाजानुसार चांगल्या व्यक्तीमध्ये जे गुण असायला हवे ते सगळे गुण आपण आपल्यामध्ये आणलेले आहेत, ओके, पण हे आपण आणलेले आहेत, हे ओरिजिनल गुण आहेत आपले नाही. मग आपण खरे कसे आहोत? आपण खरंच एक चांगली व्यक्ती आहोत की आपण चांगली व्यक्ती नाही आहोत? आपल्यामध्ये सगळे गुण, ओरिजिनल गुण सगळे याच्या विरुद्धच आहेत. थोडक्यात आध्यात्मिक मार्गावर आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला चांगलं व्हायची इच्छाच राहत नाही. का मी चांगलं राहू? का मला या समाजाने त्याच्यामध्ये सामावून घ्यायला हवं? नका घेऊ मला सामावून, आता मी मला हवं ते करणार. हे नेचर माणसाचं तयार व्हायला सुरुवात होते. आणि त्यामुळे आध्यात्मिक मार्गावर आल्यानंतर एखादा मनुष्य, सगळे मनुष्य नाही, एखादा मनुष्य जास्त कडवट झाल्यासारखं वाटू शकतो, जास्त स्पष्ट वक्ता होऊ शकतो, जास्त थेट बोलणारा वाटू शकतो. म्हणजे त्या व्यक्तीबद्दल इतरांना असं देखील वाटू शकतं की अरे उलट हा आध्यात्मिक मार्गावर गेल्यामुळे हा बिघडला.
कारण आता तो समाजमान्य गोष्टी करत नाहीये, तर ज्या गोष्टीला सामाजिक मान्यता नाहीये अशा गोष्टी तो करायला लागलेला आहे. आणि त्यामुळे त्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये इतर लोकांचं मत हे हा बिघडला असं होऊ शकतं. पण हे सुरुवातीच्या काळामध्ये होणार आहे. सुरुवातीच्या काळामध्ये तो कडवट झाला, तो स्पष्ट वक्ता झाला, तो थेट बोलणारा झाला. हे सुद्धा नंतर शांत होतं. पण सुरुवातीला या सामाजिक मान्यता इरेज झालेल्या असल्यामुळे, खोडल्या झालेल्या असल्यामुळे, हे सगळं उफाळून वरती आलेलं असल्यामुळे त्यामध्ये थोडंसं अग्रेशन असण्याची शक्यता असते. आणि त्या अग्रेशनमुळे कदाचित तो कडवट वाटू शकतो, स्पष्ट वक्ता वाटू शकतो, थेट बोलणारा वाटू शकतो. पण खरं तर आध्यात्मिक मार्गावर आल्यानंतर त्या माणसाने खोटं वागणं सोडलेलं असतं, खोटा चांगुलपणा सोडलेला असतो. हा सुद्धा अध्यात्माचाच एक फायदा आहे की आध्यात्मिक मार्गावर आल्यानंतर तुम्ही खोटं वागणं सोडता आणि स्वतःला स्वीकारता. उलट काही केसेसमध्ये तर असं देखील पाहण्यात आलेलं आहे की आध्यात्मिक मार्गावर आल्यानंतर स्वतःला आध्यात्मिक समजून काही जणांमध्ये अहंकाराची निर्मिती होते, ज्याला स्पिरिच्युअल इगो असं म्हणतात. काही जणांच्यामध्ये ती गोष्ट असते की आम्ही आध्यात्मिक आहोत, मी आध्यात्मिक आहे. आपण आध्यात्मिक असल्याचं त्यांना काहीतरी विशेष वाटत असतं, आपण या सामान्य माणसांपेक्षा काहीतरी वेगळे आहोत, आपण असामान्य आहोत असं मत त्यांनी करून घेतलेलं असतं आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये अहंकार निर्माण झालेला असण्याची शक्यता असते. काही जण तर आम्हाला असं देखील म्हणतात की अध्यात्म हे शास्त्रीय संगीतासारखं आहे, सगळ्यांना समजत नसतं ते. अशा बाबतीमध्ये आम्ही त्यांना म्हणतो की अहो तुम्ही त्यामध्ये इंटरेस्ट घेतलात म्हणून तुम्हाला हे सगळं समजू शकतंय, इतर लोकांनी इंटरेस्ट नाही घेतला म्हणून त्यांना समजत नाहीये, त्यामध्ये तुमच्यामध्ये काहीतरी विशेष आहे म्हणून तुम्हाला अध्यात्म समजतंय, शास्त्रीय संगीत समजतंय असं नाहीये. त्यांचं म्हणणं असं देखील असतं की शास्त्रीय संगीत म्हणजे कसं तर एका विशिष्ट वर्गाची गोष्ट आहे, तसंच अध्यात्मसुद्धा एका विशिष्ट वर्गाची गोष्ट आहे. पण हा इगो झाला. आध्यात्मिक मार्गावर आल्यानंतर अनेकांच्या मध्ये हा स्पिरिच्युअल इगो डेव्हलप होत असतो. त्याचबरोबर आध्यात्मिक मार्गावर आल्यानंतर एखाद्या व्यक्तीला असं देखील वाटू शकतं की मी जागृत झालेलो आहे आणि बाकीचे सगळे अज्ञानी माणसं आहेत, बाकीचे सगळे माणसं मूर्ख आहेत, यांना काहीच माहीत नाही, यांना काय माहिती अध्यात्माचा गंध वगैरे वगैरे, अशी एखाद्या व्यक्तीची मानसिकता डेव्हलप होते आणि त्यामुळे मी जागृत आहे आणि हे सगळे अज्ञानी आहेत असा विचार करून त्या व्यक्तीमध्ये अहंकार उत्पन्न होऊ शकतो. या अहंकारालाच अध्यात्मामध्ये सटल अहंकार असं म्हणलं जातं आणि सटल अहंकार माणसामध्ये डेव्हलप होतो जेव्हा तो आध्यात्मिक मार्गावर येतो. सगळ्या माणसांमध्ये नाही, पण काही माणसांमध्ये सटल अहंकार निर्माण होतो आध्यात्मिक मार्गावर आल्यावर. सो आध्यात्मिक मार्गावर आल्यानंतर काही जण चांगले पण बनतात, काही जण वाईट पण बनतात. याला जर का आपण वाईट म्हणणार असू तर तो माणूस वाईटच बनला की.
बरोबर? म्हणजे आध्यात्मिक मार्गावर आल्यानंतर एखादी व्यक्ती चांगलीच बनेल असं नाही, वाईट पण बनू शकते. आणि त्यामुळे ही जी लोकं असतात ही लोकं वरून दिसताना शांत वाटतात. शांत वाटतात म्हणजे काय, तर यांच्या मनामध्ये आध्यात्मिक व्यक्तीची एक संकल्पना असते की आध्यात्मिक व्यक्ती म्हणजे ना शांत असतात, म्हणल्यावर ते उगाचच स्वतःहून शांततेत जातात. अशी लोकं चार चौघांमध्ये बसलेलं असताना उगाचच शांत असल्याचा आव आणतात, कारण लोकांनी मला एक आध्यात्मिक व्यक्ती म्हणून कन्सिडर करायला हवं. मग आध्यात्मिक व्यक्ती शांत असतात, मग चार चौघांमध्ये असताना ही लोकं शांत बसलेली असतात. त्यांना असं वाटतं की शाब्दिकदृष्ट्या आपण शांत बसणं, बडबड न करणं म्हणजे आपण एक शांत व्यक्ती आहोत. पण अशा लोकांच्या मध्ये श्रेष्ठत्वाची भावना निर्माण झालेली असते. बाहेरून दिसताना जरी हे शांत वाटत असले तरी आतमध्ये यांना एक विशिष्ट प्रकारचा इगो असतो की मी सगळ्यांपेक्षाही श्रेष्ठ आहे. म्हणजे अध्यात्मामध्ये एक वेळ तुम्ही चांगले होणार नाही, पण बऱ्याच वेळेला अध्यात्मामध्ये या इगोचंच रिफाईंड व्हर्जन क्रिएट होऊ शकतं. अध्यात्म तुम्हाला चांगलं बनवतं की वाईट बनवतं हे माहीत नाही, पण आध्यात्मिक मार्गावर आल्यानंतर अनेकांच्यामध्ये इगोचं रिफाईंड व्हर्जन तयार होत असतं. या सगळ्याचा विचार करता एक गोष्ट लक्षामध्ये येते ती ही की नैतिकता आणि आध्यात्मिकता या दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. नैतिकता आणि अध्यात्म यामध्ये खूप मोठा फरक आहे. काय फरक आहे? तर सगळ्यात महत्त्वाचा फरक तो म्हणजे नैतिकतेमध्ये कसं वागावं हे सांगितलं जातं, तर अध्यात्मामध्ये जे आहे ते पहा असं सांगितलं जातं. मग स्वतःकडे पहा किंवा इतरांकडे पहा किंवा एखाद्या गोष्टीकडे पहा, एखाद्या वस्तूकडे पहा. ती वस्तू, ती गोष्ट, इतर लोक, तुम्ही स्वतः जसं आहात तसं पहा. खोट्या मान्यतेच्या आडपडद्यामधून, खोट्या मान्यतेच्या फिल्टरमधून पाहायला जाऊ नका. गोष्ट जशी आहे तशीच्या तशी ती पहा आणि ती स्वीकारा. मग ती गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतः का असेना. त्याचबरोबर नैतिकता काय योग्य, काय अयोग्य, काय चांगलं, काय वाईट, काय चूक, काय बरोबर हे सांगते, तर अध्यात्म काय सत्य आणि काय असत्य हे सांगतं. काय सत्य आहे, सत्य स्वरूप काय आहे, मूळ काय आहे, ओरिजिनल काय आहे आणि असत्य काय आहे. समाजमान्यतेच्या नादी लागून काही गुण आपण धारण केलेले आहेत, जे धारण करण्यामध्ये आपण यशस्वी झालेले आहोत, पण ते आपले मूळ गुण आहेत म्हणजे ते सत्य आहे नाही. मग सत्य काय आहे? आपल्यामधला सत्य काय आहे? तो सत्य स्वभाव काय आहे आपला? आपल्यामधले ते सत्य गुण काय आहेत जे आपण दाबून टाकलेले आहेत? आपले खरे विचार, आपल्या खऱ्या समजुती, आपल्या खऱ्या आवडीनिवडी.
आपल्या खऱ्या भावना, हे सगळं आपण दाबून टाकलेलं आहे. अध्यात्म म्हणतं त्यालाच स्वीकारा. सत्य आणि असत्य या दोनच गोष्टी माहिती आहेत अध्यात्माला. बाकी चांगलं वाईट, योग्य अयोग्य, चूक बरोबर हे सगळं नैतिकतेमध्ये येतं. त्याचबरोबर नैतिकता ही समाजकेंद्रीय असते, म्हणजे समाजाला डोळ्यासमोर ठेवून नैतिकता निर्माण करण्यात आलेली असते. समाजाची घडी नीट बसवण्यासाठी नैतिकता निर्माण करण्यात आलेली असते की आपण एकमेकांबरोबर एकत्र तेव्हाच राहू जेव्हा आपण काही नियम फॉलो करू, ज्याला नैतिकता असं म्हणतात. त्यामुळे नैतिकता ही समाजकेंद्रीय, तर अध्यात्म हे अस्तित्व केंद्रीय, म्हणजे इंडिव्हिज्युअल गोष्टीशी संबंधित आहे अध्यात्म. तुम्ही स्वतःला ओळखा, तुम्हाला तेव्हाच आनंद मिळेल. थोडक्यात सांगायचं तर नैतिकता म्हणजे माइंडचं कंडिशनिंग करणं आहे, नवीन नवीन मान्यता निर्माण करणं आहे, नवीन नवीन सायकोलॉजिकल पॅटर्न स्वतःवर कोरून घेणं आहे, म्हणजे नैतिकता. तर अध्यात्म म्हणजे डिकंडिशनिंग आहे, त्या मान्यता खोडण्याचं काम अध्यात्म करतं. ते सायकोलॉजिकल पॅटर्न्स इरेज करण्याचं काम, ते संस्कार नष्ट करण्याचं काम अध्यात्म करतं. या सगळ्याचा अर्थ असा होतो की एखादा माणूस जर का नैतिकतेने वागत असेल तर याचा अर्थ तो जागृत आहे, एनलाइटन्ड आहे, आत्मसाक्षात्कारी आहे असा होत नाही. आणि एखादा माणूस जागृत आहे, आत्मसाक्षात्कारी आहे, एनलाइटन्ड आहे, याचा अर्थ तो नैतिकतेने वागत असेल असं नाही. आणि जर नैतिकतेने न वागणं म्हणजे वाईट मनुष्य अशी आपली समजूत असेल तर आत्मसाक्षात्कारी पुरुष, एनलाइटन्ड पुरुष, जागृत पुरुष एक वाईट मनुष्य म्हणून सुद्धा कन्सिडर करता येऊ शकतो, कारण तो नैतिकतेने वागत नाहीये. म्हणजेच एखादा जागृत माणूस समाजमान्य असेलच असं नाही. मग आता हा प्रश्न येतो की अध्यात्मामध्ये खरा बदल केव्हा होतो, किंवा अध्यात्मामध्ये बदल होतो म्हणजे काय होतो? तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला चांगलं होण्याची इच्छा गळून पडते. मला एक चांगला माणूस व्हायचंय ही इच्छाच संपुष्टामध्ये येते आध्यात्मिक मार्गावर आल्यानंतर. त्याचबरोबर माझ्यामध्ये काही सुधारण्याची आवश्यकता आहे का याच्याही आधी जे आहे त्याला स्वीकारलं जातं. सगळ्यात पहिल्यांदा स्वतःला स्वीकारलं जातं आणि जेव्हा आपण स्वतःला स्वीकारतो तेव्हाच चांगला माणूस होण्याची गरजच भासत नाही, कारण जे आहे ते आता आपल्याला मान्य असतं. आणि त्यामुळे आता आपण आपल्यातले दोष, आपल्यातले विकार, आपल्यातली भीती, इनसिक्युरिटी लपवायला जात नाही. एखादा पुरुष जर का सेन्सिटिव्ह असेल तर आपल्या समाजामध्ये काय सांगितलं जातं की पुरुषांनी रडायचं नाही. एखादा पुरुष रडायला लागला तर आपण म्हणतो काय मुलींसारखा रडतोय, काय बायकांसारखा रडतोय.
या सामाजिक दडपणामुळे, दबावामुळे आपण आपल्या भावना दाबून टाकतो. पण जेव्हा मनुष्य आध्यात्मिक मार्गावर येतो तेव्हा तो या बाबतीमध्ये देखील मोकळा होतो, ओपन होतो आणि तो आता कुठल्याही सामाजिक मान्यतेच्या दबावाखाली स्वतःतल्या गोष्टी स्वीकारायच्या नाहीत असं करत नाही. सर्व गोष्टी, स्वतःतले दोष, स्वतःतले विकार, स्वतःतल्या भीती, स्वतःच्या भावना, सगळ्या गोष्टी तो स्वीकारायला सुरुवात करतो. आणि हाच खरं म्हणलं तर अध्यात्मातला मुख्य बदल आहे, ज्याच्यामुळेच आनंदाची अनुभूती येते. कारण बहुतांशी या सर्व गोष्टी आपण नाकारलेल्या असल्यामुळे, स्वतःच्या मधल्याच ओरिजिनल गोष्टी आपण नाकारलेल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये दुःख निर्मिती होत असते. आणि जेव्हा आपण या गोष्टी स्वीकारतो तेव्हा आपल्याला अजून कुठल्याही वेगळ्या आनंदाची गरजच राहत नाही. सारांश, अध्यात्म आपल्याला चांगला माणूस बनवत नाही, वाईट माणूस देखील बनवत नाही, तर खरा माणूस बनवतं. तुम्ही खरे कसे आहात हे अध्यात्म तुम्हाला स्वीकारायला लावतं, ओळखायला लावतं. आणि या आपल्या खऱ्या स्वरूपालाच सत्य असं म्हणलेलं आहे, जे सत्य कदाचित सगळ्यांच्या बाबतीमध्ये वेगवेगळं असू शकतं. काही जणांच्या बाबतीत हे सत्य सौम्य असतं, तर काही जणांच्या बाबतीत हे सत्य धारधार असतं. काही वेळेस हे सत्य शांत असतं, तर काही वेळेस हे सत्य अस्वस्थ करायला लावणारं देखील असतं. सत्य म्हणजे काय, तर आपलं खरं स्वरूप काही वेळेस अस्वस्थ करणारं सुद्धा असतं. थोडक्यात चांगुलपणा हा समाजाचा मापदंडक आहे, तर सत्य अस्तित्वाचा मापदंडक आहे. आणि म्हणून मी या व्हिडिओच्या सुरुवातीला असं म्हणलो होतो, जर अध्यात्म तुम्हाला चांगला माणूस बनवत असेल तर कदाचित ते अध्यात्मच नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही शंका असतील तर त्या शंका कमेंटमध्ये विचारा. आपला अध्यात्माचा कोर्स आहे आणि आपला meditation चा देखील कोर्स आहे. या दोन्ही कोर्सेसची माहिती हवी असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दोन वेगळ्या वेगळ्या लिंक्स आहेत, त्या लिंकवर आपल्या दोन्ही कोर्सेसची संपूर्ण माहिती उपलब्ध आहे. आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी अध्यात्माची आवश्यकता आहे, meditation ची आवश्यकता आहे. Rakesh Deshpande signing off.